अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असून यामध्ये खेड आळंदीचे आमदार बाबाजी काळे यांनी सरकारला सडेतोड प्रश्न विचारलेत.
अभिभाषणावर बोलण्याची संधी तुम्ही मला दिली त्याबद्दल धन्यवाद.
शेतकरी कर्जमाफी घोषणाच मोठ्या, पण अंमलबजावणी कधी?
शेवटचा नंबर आहे, थोडा वेळ वाढवून द्या.
आदिवासी विकास राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये उल्लेख का नाहीये?
राज्यपाल महोदयांनी या ठिकाणी शेतकऱ्यांविषयी काही या ठिकाणी कमतरता ठेवलेली आहे.
नगर परिषद कररचना, सामान्य नागरिकांवर करांचा बोजा का? असे महत्त्वाचे विषय आमदार काळे यांनी यावेळी उपस्थित केले.
माननीय अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्यांबाबत चर्चेसाठी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. सार्वजनिक विभागा बांधकाम विभागामार्फत मागणी क्रमांक एच तीन सहा सहा आठ सात, त्याचबरोबर बाब क्रमांक शेहेचाळीस एक्केचाळीस चौपन्न एकोणसाठ नुसार आमच्या खेड आळंदी मतदारसंघातील चार मुख्य रस्ते होणे गरजेचे आहे. आदरणीय बांधकाम मंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत. चाकण तळेगाव शिक्रापूर हा एक महत्त्वाचा रस्ता चाकण एम I D C मधून आणि मोठ्या मोठ्या गावांमधून त्या ठिकाणी जात आहे. औद्योगिकरण नागरीकरण वाढलंय. प्रत्येक आठवड्याला अंदाजे एक तरी व्यक्ती त्या रस्त्यावर ऍक्सिडेंटच्या माध्यमातून मरण पावतोय. नुकतेच मागील महिन्यात एका कंटेनरनं धडक दिल्यामुळे पौर्णिमा गाडवे नावाची महिला काल त्या ठिकाणी मयत झाली आणि धनश्री गाडवे तिची पाच वर्षाची मुलगी तेवीस जानेवारीला मयत झाली. राशेगावच्या या महिला या ठिकाणी नुकत्याच मयत पावलेल्या आहेत. यापूर्वीपासून दहा वर्ष सर्व कडेची गावं नागरिक आंदोलने करून कृती समितीनं आंदोलन करून सुद्धा सदर रस्ता आता M S R D C कडून होणार असल्याचं कळतंय. कृपया आत्ता होणाऱ्या बजेटमध्ये सदर रस्त्याची तरतूद करावी अशी मंत्री महोदयांना या ठिकाणी विनंती करतो. चाकण आळंदी रस्ता, आळंदी हे तीर्थक्षेत्र आहे आणि हा रस्ता दहा मीटर रुंदीनं पूर्ण सिमेंट कॉन्क्रीटमध्ये व्हावा, त्यामुळं वारकरी आणि औद्योगिक वाहतूक मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी होण्यास मदत होईल. शिरोली पाईट वांद्रे रस्ता दहा मीटर रुंदीने आपल्याकडच्या हॅम योजनेतून व्हावा. त्या ठिकाणी पश्चिम भाग असून मुंबईकडे जाणाऱ्यांसाठी जवळचा रस्ता आहे. त्याचबरोबर बारा ज्योतिर्लिंगापैकी महत्त्वाचं देवस्थान म्हणजे भीमाशंकर देवस्थान आहे. त्यामध्ये भोरगिरी भीमाशंकर हा चार किलोमीटरचा रस्ता फॉरेस्टच्या हद्दीतून जात आहे. फॉरेस्टच्या अडचणी सोडवण्यासाठी तीर्थक्षेत्र विकास आराखड्यामध्ये सुद्धा त्याचा समावेश व्हावा आणि त्या माध्यमातून जवळजवळ वीस किलोमीटरचं अंतर या ठिकाणी पर्यटकांसाठी आणि भाविकांसाठी कमी होणार आहे. भीमाशंकर विकास आराखड्याचा पुनर्रचने.